शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही शक्ती, ओसवाल, जैन, इकोजेन, C R S, Crompton, Gk यासारखी कंपनी निवडायची आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन पेमेंट केल्यानंतर किंवा आता पाठीमागे पेमेंट केले त्यांना कंपन्या दाखवत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी नवीन कंपन्या निवडल्या आहेत, पण काही गडबडी करून कोणीही नवीन कंपनी निवडू नका. ज्या कंपनीची सर्व्हिस चांगली नाही किंवा जी कंपनी चांगलं मटेरियल देत नाही अशी कंपनी अजिबात निवडू नका. आपण गॅरंटी देत आहे आपल्या मेंबरशिप ग्रुप महाराष्ट्रातील एक नंबर ग्रुप आहे. मेंबरशिप ग्रुप आपला या ठिकाणी नंबर आहे मेंबरशिप ग्रुपचा. मेंबरशिप जॉईन ग्रुप जॉईन करून ठेवा. शंभर टक्के हवी ती कंपनी शक्ती, ओसवाल, जैन, इकोजेन, ओसवाल यासारख्या कंपन्या आपल्याला शंभर टक्के निवडता येणार आहेत. कंपनी कोटा कमी असतो, या कंपनी टॉप कंपनीचा कोटा कमी असतो. आता कंपन्या वेंडर लिस्टमध्ये सात ते आठ कंपनी आहेत, पण कोणीही शेतकरी त्या कंपन्या निवडत नाही, कारण की त्या कंपनीचं ना सर्व्हिस चांगले ना मटेरियल चांगलं. जर आपल्या बाबतीत असं होऊ नये, वेंडर आल्याबरोबर आपल्याला माहिती भेटावी, आपल्याला हवी ती वेंडर निवडता यावी, तर आमचा मेंबरशिप ग्रुप शंभर टक्के जॉईन करू शकता. नॉमिनल चार्जेस आहेत, ज्यांना चार्जेस पे करायचे आहेत त्यांनीच या नंबरवर मेसेज करा, फक्त मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा, ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के फायदा होणार आहे. आपण सौर पंपासाठी पैसे भरत असतो, दहा हजार पंधरा हजार एवढी रक्कम भरत असतो आणि एवढी रक्कम भरून दीड ते दोन लाखाचा आपल्याला सेटअप भेटणार असतो आणि तोच जर सेटअप आपल्याला चुकीचा भेटला, चांगला नाही भेटला, त्यातून आपल्याला काय फायदा नाही झाला तर याबद्दल आपल्याला खूप वाईट वाटतं. तर यासाठी आपण एक नॉमिनल चार्ज भरून, एकदम नॉमिनल चार्ज आहे आपल्या मेंबरशिप ग्रुपचा, नॉमिनल चार्ज भरून आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. काही काही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण रिझल्ट हे आपल्याला दाखवले, आपण पाठीमागचे व्हिडिओ आमच्या ग्रुपवरचे किंवा चॅनलवरचे पाहू शकता. चॅनलवर पाठीमागचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आपण शंभर टक्के शेतकऱ्यांनी, शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या हव्या त्या निवडलेल्या आहेत. आपण कोणत्या प्रतीक्षेत आहात? जर तुम्हाला कंपनी निवडायची असेल आणि जर निवडायची असेल आणि तुमची इच्छा असेल की पेमेंट करून ग्रुप जॉईन करायचा आहे, नॉमिनल चार्ज भरून ग्रुप जॉईन करायचा तरच मेसेज करा. चार्ज आहेत, फ्रीमध्ये आपला ग्रुप नाही. फ्रीमध्ये का नाही तर आपण शंभर टक्के माहिती देत असतो. कंपनी निवडे निवडण्यापासून ते कंपनी तुमचा पंप तुमच्या शेतात बसेपर्यंत तुमचे हेड सिलेक्शन असो, वर्क ऑर्डर असो, प्रत्येक डिटेलची माहिती तुम्हाला आम्ही देत असतो. यासाठी हा चार्ज केला जात असतो. तुम्ही पर्सनल मेसेज करून आम्हाला सर्व प्रॉब्लेम तुमचे सांगू शकता. ग्रुपवर तुम्हाला समधी माहिती भेटेल, संपूर्ण माहिती भेटत असते. ग्रुप जॉईन करून ठेवा, शंभर टक्के फायदा होणार आहे तुम्हाला.